तुम्ही एस आय पी करायचं ठरवलंय, पण प्रश्न असा पडतो की किती रक्कम गुंतवावी आणि कोणता फंड निवडावा. चुकीचा निर्णय घेतला तर भविष्य सुरक्षित होण्याऐवजी गोंधळ वाढतो. चला, आज आपण हे सोप्या भाषेत समजून घेऊया. एस आय पी मध्ये किती रक्कम गुंतवावी हे तुमच्या उद्दिष्टावर अवलंबून असतं. मुलांच्या शिक्षणासाठी, निवृत्तीसाठी किंवा घर खरेदीसाठी. थंब रूल काय सांगतो? तुमच्या मासिक उत्पन्नाच्या किमान वीस टक्के एस आय पी मध्ये गुंतवा. जर तुम्ही लवकर सुरुवात केली तर कमी रकमेतही मोठं भविष्य घडवता येतं. योग्य फंड निवडताना लक्षात ठेवा, लार्ज कॅप फंड्स स्थिरता आणि सुरक्षितता, मिड कॅप फंड्स वाढीची संधी आणि हायब्रिड फंड्स संतुलन आणि रिस्क कमी. फंड निवडताना आपल्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरची मदत घ्या. नेहमी गोल्स, रिस्क प्रोफाईल आणि टाइम फ्रेम लक्षात ठेवा. जर तुम्हाला एस आय पी मधून खरंच भविष्य सुरक्षित करायचं असेल तर योग्य फंड निवडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अधिक माहितीकरिता आपण दिलेल्या नंबरवर माझ्याशी संपर्क करा. अशा आर्थिक ज्ञानासाठी माझं YouTube channel Pravin Hiwale subscribe करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एस आय पीमध्ये स्टेपअप स्ट्रॅटर्जी कशी वापरावी, त्यामुळे तुमची गुंतवणूक दरवर्षी वाढत राहील. ते नक्की बघा. आर्थिक ज्ञान वाढवण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, फेसबुक व इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.
म्युच्युअल फंडातील गुंतवणुकींना मार्केटमधील जोखमी संभवतात. स्कीम संबंधी सर्व दस्तावेज काळजीपूर्वक वाचा.